Audio Jungle. आपण पाहताय Lokpriy News, सत्य असेल तेच दिसेल. निवडणूक आयोगानं राज्यातील महानगरपालिका निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला असून सोलापूर शहरात तेरा, चौदा, पंधरा तारखेला सोलापूरचे ग्रामदैवत सिद्धरामेश्वरची जत्रा मोठ्या प्रमाणात साजरी होत असते. या जत्रेच्या अनुषंगानं सोलापूर महानगरपालिकेची निवडणूक दोन दिवस पुढे ढकलण्यात यावी अशी मागणी छत्रपती ब्रिगेडच्या वतीनं निवडणूक आयोग महाराष्ट्र यांच्याकडे ईमेलद्वारे व जिल्हाधिकारी यांच्यामार्फत करण्यात आलेली आहे. यावेळी मुख्य निवडणूक आयोगानं छत्रपती ब्रिगेडच्या ईमेलची दखल घेऊन तात्काळ जिल्हाधिकारी कार्यालयाकडे अहवाल मागवला आहे, अशी माहिती जिल्हाधिकाऱ्यांनी छत्रपती ब्रिगेडच्या शिष्टमंडळांना दिली आहे. महाराष्ट्रातील एकोणतीस महापालिकांच्या निवडणुकीचा कार्यक्रम निवडणूक आयोगाकडून जाहीर करण्यात आलाय, पण तेरा, चौदा आणि पंधरा जानेवारी दरम्यान श्री सिद्धरामेश्वर महाराज जत्रा संपन्न होत असते. ही यात्रा जत्रा केवळ उत्सव नसून लाखो भाविकांचे श्रद्धा, परंपरा आणि आस्था यांचं प्रतीक आहे. अशा पवित्र आणि गर्दीच्या काळात पंधरा जानेवारी रोजी मतदान ठेवणं योग्य वाटत नाही. जत्रा चालू असल्यामुळं अनेक नागरिक जत्रा व्यवस्थेत व्यस्त असतात, त्यामुळे मतदानाचा टक्का कमी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. लोकशाही मजबूत होण्यासाठी जनतेच्या भावनांचा आदर करणं आवश्यक आहे. लोकशाही बळकट करण्यासाठी जास्तीत जास्त नागरिकांचा सहभाग महत्त्वाचा आहे, परंतु सण, जत्रा आणि धार्मिक परंपरांचा आदर राखला गेला नाही तर हा सहभाग कमी होऊ शकतो. तरी प्रशासन व निवडणूक आयोगानं याबाबत लोकभावनेचा फेरविचार करून सोलापूर महानगरपालिका मतदानाची तारीख बदलावी अशी मागणी करण्यात आली आहे. छत्रपती ब्रिगेडचे संस्थापक श्याम कदम, जिल्हाध्यक्ष अरविंद शेळके, मुख्य समन्वयक ॲडव्होकेट विकास तिरेकर, जिल्हा कार्याध्यक्ष मनीषा कोळी, शहर कार्याध्यक्ष सोनाली सगर, संपर्क प्रमुख इस्माईल मकानदार, सतीश आलेगाव, गणेश माने, दीपक रचभरे, बसवराज अळंगे, जैनुद्दीन नदाफ, अनिल गवंडी, प्रवीण सोमवंशी, संकेत कुलकर्णी, विकास बचुटे, ज्ञानेश्वर पवार, सचिन होनमारे, शहीद सय्यद आदी उपस्थित होते.
जय जिजाऊ. मी सोनाली सगर, छत्रपती ब्रिगेड महाराष्ट्राकडून अ, निवडणूक आयुक्त साहेबांना असं विनंती करते की एकोणतीस महानगरपालिका निवडणूक कार्यक्रमा अ, कार्य अ, निवडणूक आयोजित केलेले आहेत, तर आपल्या सोलापुरातील ग्रामदैवत सिद्धरामेश्वर यांची जत्रा सोलापुरातील मोठी जत्रा असल्यामुळे पंधरा चौदा, तेरा, चौदा, पंधरा या सोळा तारखेला भर घेणार आहेत. ते दोन दिवस पुढं घ्यावी ही विनंती आहे की आम्ही असा अर्ज केलो साहेबांना की पुढे दोन दिवस निवडणूक घ्यावी ही विनंती आहे.
जय जाऊ. मी जहीर नदाफ. आज कलेक्टर साहेबांना आम्ही निवेदन देण्यासाठी सर्व शिवप्रेमी लोक इथं जमलेलो आहोत. तर निवडणूक आयोगाने एकोणतीस जिल्ह्याचे एकोणतीस महानगरपालिकेचे इलेक्शन डिक्लेअर केलेलं आहे. तर पंधरा तारखेला मतदानाचा दिवस आहे. मतदान पंधरा तारखेला संपूर्ण महाराष्ट्रात मकर संक्रांती सुद्धा आहे. त्याच्यापेक्षाही महत्त्वाचं म्हणजे आमचे ग्रामदैवत सिद्धेश्वर महाराजांची खूप मोठी यात्रा आहे. सोलापूरमध्ये तीन राज्यातून इथं लोक येतात. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र, तेलंगणा ह्या राज्यातून लोक भावी भक्त येतात. तर त्याच दिवशी मकर मकर संक्रांती सण सुद्धा आहे आणि सिद्धेश्वर महाराजांची यात्रा सुद्धा आहे. तर सणा दिवशी मतदानाची टक्केवारी कमी होईल असं आम्हाला वाटल्यामुळं आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी सर्व शिवप्रेमी इथं जमलेलो होतो. तर कलेक्टर साहेबांनी आम्हाला इलेक्शन कमिशनला कळवतो असं आश्वासन दिलेलं आहे की दोन दिवस पुढं ढकलावं, कारण की टक्केवारी कमी होऊ नये, इलेक्शनची मतदानाची टक्केवारी कमी होऊ नये. तिथं तर सोलापूरमध्ये तर भरपूर मोठ्या लाखो प्रमाणात तिथं यात्रेनिमित्त लोक बाहेरचे येतात, तीन राज्यातून येतात. हा सोलापूरचे ग्रामदैवत आहेत. सगळ्या सोलापूर शहरासाठी आम्हाला अभिमानाचा आणि आनंदाचा तो क्षण आहे. आणि पूर्ण महा भारतामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये मकर संक्रांती सण सुद्धा त्याच दिवशी आहे. त्याच्यामुळे टक्केवारी कमी होण्याची शक्यता कमी आहे, कमी होण्याची शक्यता आहे. तरी आम्हाला विनंती आहे की सोळा सतरा तारखेला निवडणुकाचं तारीख डिक्लेअर करावी ही विनंती करू शकतो.